चोरत चोर वरून शिरजोर अशा प्रवृत्ती मराठवाड्यामध्ये बळावत आहे. मराठवाड्यातील मस्साजोग गावचे केज तालुक्यातील केज विधानसभेतील सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण अशी अपहरण करून हत्या करण्यात आली. त्यावर संदीप क्षीरसागर, सुरेश अण्णा धस, नमिता मुंदडा आणि खासदार बजरंग सोनवणे हे आमदार खासदार आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी, त्याचा मास्टरमाइंड कोण आहे तो शोधावा म्हणून विधानसभेत असो अथवा संसदेत असो आवाज उचलत आहेत. अशा वेळी संशयाची सुई ही धनंजय मुंडेकडे वाल्मिक कराडच्या हिशोबानं जात आहे. त्यावेळी धनंजय मुंडे उठल्या आवाजात म्हणतात, वाल्मिक कराड माझा माणूस आहे. यावरून कुठली दादागिरी समजायची?